महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी मराठवाड्याचा दौरा केला. यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी सरकारकडे शेतकऱ्यांसाठी अनेक मागण्या केल्या. त्यावेळी शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत करण्याची मागणी करताना यासाठी लागणारा पैसा हा पीएम केअर फंडातून वापरा असं विधान त्यांनी केलं. यावरून बरेच राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. आपण या व्हिडिओत हा पीएम केअर फंड काय आहे आणि त्याचा शेतकऱ्यांसाठी वापर करता येऊ शकतो का याचीच माहिती घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं युट्यूब चॅनेल maharashtra katta. सुरुवातीला समजून घेऊ की पीएम केअर फंड कशासाठी उभारला गेला, त्याचा उपयोग कधी कधी केला जाऊ शकतो. तर आपल्या सर्वांना माहीत असणाऱ्या कोरोना महामारीत अठ्ठावीस मार्च दोन हजार वीस रोजी पीएम CARES Fund स्थापन करण्यात आला. कोणत्याही विभागामार्फत निधी द्यायला बऱ्याच मोठ्या प्रोसेसमधून जावं लागतं. अशात कोरोनासारख्या जगासमोर आलेल्या आपत्तीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पैशाची थेट गरज होती. शिवाय सगळ्यांना त्याच्यावर पैसे पाठवता येणं सोपं व्हायला हवं होतं. मोठमोठ्या कंपन्यांना याच्यावर निधी पाठवता येणार होता. हा एक पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट आहे असं नंतर कळालं. याचे अध्यक्ष देशाचे पंतप्रधान, तर संरक्षण मंत्री, गृहमंत्री, अर्थमंत्री हे विश्वस्त मंडळावर असतात. व्हेंटिलेटर्स, ऑक्सिजन प्लांट्स, व्हॅक्सिन संशोधन आणि इतरही गोष्टींसाठी कोरोनात हा निधी वापरला गेला. दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाच्या शेवटी याच्यात सहा हजार कोटी रुपये शिल्लक आहेत. तसं हा निधी आपत्कालीन परिस्थितीमध्ये वापरण्यासाठी बनवण्यात आला आहे. पण कोरोनानंतर हा कुठेही इतर ठिकाणी वापरलेला पाहायला मिळालेला नाही. आरोग्यविषयक आणीबाणीच्या परिस्थितीत तो वापरता येतो. कोणत्याही प्रकारच्या मानवनिर्मित किंवा नैसर्गिक आपत्तीत मदत करण्यासाठी तो बनवला गेला. असं असलं तरीही कोरोनानंतर अनेक नैसर्गिक आपत्तीच्या काळात या निधीतून मदत न करता इतर माध्यमातून केंद्र सरकारने त्या त्या राज्यांना मदत केली आहे. अशात आता उद्धव ठाकरेंनी या फंडातून शेतकऱ्याला मदत करण्याची मागणी केली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटलांनी यासंबंधीचं विधान केलं आहे. त्यामुळे जर नैसर्गिक आपत्तीच्या काळात हा फंड वापरला जाऊ शकतो, त्यासाठी जर तो तयार केला गेला आहे तर त्यातून मदत करावी अशी मागणी विरोधी पक्षातील नेते करत आहेत. आणि खरंच याचं उत्तर घ्यायचं झालं तर केंद्र सरकारने ठरवलं तर यातून ते मदत करू शकतं. पण सध्या मिळालेल्या माहितीनुसार त्याच्यातल्या सहा हजार कोटीच्या आसपासची रक्कम शिल्लक असताना त्यातून एवढी मोठी मदत कशी केली जाऊ शकते हाही प्रश्न पडतो. शिवाय असा निकष लावला तर पंजाबमधल्या शेतकऱ्यालाही यातूनच मदत करावी लागेल. सोबतच देशात कुठेही शेतकऱ्यावर आलेल्या संकटासाठी किंवा आपत्तीसाठी याच माध्यमातून मदत करावी लागेल.
पण शक्यतो शेतकऱ्याच्या संबंधित आपत्तीमध्ये एन डी आर एफ मधून निधी उपलब्ध करून दिला जातो किंवा एस डी आर एफ म्हणजेच जे राज्य सरकारच्या अधीन येतं. आपण आपत्कालीन परिस्थितीत मदतीला ज्या एन डी आर एफच्या तुकड्या आलेल्या पाहतो त्या याच विभागाच्या असतात. पण सध्या तरी महाराष्ट्रातलं राजकारण या पीएम केअर्स फंडावरून चांगलंच तापलं आहे असं आपल्याला दिसतंय. बाकीचा काही का विषय असेना, पण मराठवाडा, विदर्भातला आणि सोलापुरातल्या शेतकऱ्याचं घर पाण्यात गेलेलं असताना सरकार असो किंवा मग विरोधी पक्ष, आपलं राजकारण बाजूला ठेवून त्याच्या वेदना समजून घ्याव्यात. आपली राजकीय टुमटुमी वाजवण्यापेक्षा ज्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी तुम्हाला मतदान केले त्याच्या पडत्या काळात त्याचा संसार उघड्यावर पडलेला असताना तुम्ही मदत करा. आज ज्या शेतात पाणी आहे तिथं त्या शेतकऱ्यानं सोनं पिकवलं होतं. पोटच्या पोरासारखं तो त्या पिकाला, त्याच्या जनावरांना जपत असतो. रात्र बघत नाही, दिवस बघत नाही, तोच सर्वांना पोचतोय. पण आज त्याची मस्करी होईल असं घाण राजकारण कुठल्याही राजकारण्याने करू नये. कारण हा शेतकरी जरी आज मजबूर असला तरी तो लाचार नाहीये, हे आपण लक्षात ठेवायला हवं. सर्वांनी सोबत येऊया आणि त्याचा खचलेला संसार उभा राहिला पाहिजे यासाठी प्रयत्न करूया. कारण हा शेतकरी टिकला तरच हा देश टिकणार आहे. मंडळी, या सगळ्यावर तुमचं काय मत आहे? खरंच केंद्राने पीएम केअर फंडातून शेतकऱ्याला मदत केली पाहिजे की मग याच्या नावाखाली फक्त राजकारण चालू आहे? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.